आज तुला खूप दिवसांनंतर बघितलंय आणि तू वेट लॉस केलंयस जेन्युअनली.
हो. हो.
तर असं असू शकतं ना की आपण नाटकासाठी केलंय का काय, पण काय नेमकं काय कारण आहे?
नाही, खरं तर काय झालं, कामं म्हणजे वाटलं होतं आता रिटायरमेंट आहे आपली, म्हणजे मी आता साठी यावर्षी कंप्लीट करेन, तर मला वाटलं काय एवढी कुठे आता कामं येतात, पण नेमका एवढा कामांचा ओघ सुरू झाला आहे, फिल्म्सही तेवढ्याच, हिंदी दोन वेबसिरीज चांगल्या आल्या आहेत की ज्याचे मला रोल्स आवडले आहेत, बघूया आता फायनल स्टेजला आहे ते झालं.
हम्म.
तर मला असं वाटायला लागलं आता आपण थोडं फिटनेसकडे, मी माझ्या सर्जरीमुळे लक्ष देत नव्हते थोडी, की नाही जाऊ दे, दोन हजार सातला ॲक्सिडेंटमुळे झाली, त्यामुळे माझं वजन प्रचंड वाढलं होतं.
ते दोन हजार सात मधला ॲक्सिडेंट ना?
मग वाटलं की जाऊ दे आपण आई आणीच करतोय, कशाला एवढं बारीक व्हा वगैरे. पण नाही, मला वाटायला लागलं स्क्रीनवर बघून नाही, थोडं आपण फिट तरी राहायला हवं, म्हणून मी चालणं सुरू केलं, सगळं केलं. माझे डॉक्टर आहेत, डॉक्टर गाडगे म्हणून, अ, ज्यांच्याकडे मी शुगरची वगैरे ट्रीटमेंट घेते, त्यांनी मला जिद्दीने सांगितलं, अलकाताई तुम्हाला वजन कमी करायचं आहे का, तर तुम्ही हे सगळं करा, चाला, हे तर करा. मग मी पन्नास मिनटं आता वॉक घेते, म्हणजे मी दीड महिन्यात नऊ किलो कमी केलं. म्हणजे एक एनकरेज करायला कोणीतरी लागतं आपल्याला, तर ते मला असं वाटतं आमचे डॉक्टर निमित्त ठरले.
करेक्ट.
आणि, अ, त्यांचं म्हणजे म-, विरार टू जवळजवळ अंधेरीपर्यंत ते डॉक्टर एवढे पॉप्युलर आहेत, त्यांच्याकडे पहाटे चारपासून गर्दी असते.
ओ,
हम्म, तर ते असे डॉक्टर मला लाभले, त्यामुळे ते सुरू झालं, खरं तर निमित्त झालं. पण बरं वाटतं अजून पाच सहा किलो वजन कमी करून मग थांबणार.
छान दिसतेस पण तू आता.
<laughs>
पण आता ना ताई परफेक्ट फिगरचा जमाना आहे, म्हणजे प्रत्येकाला फिट दिसायचं असतं, त्यात काही चूक नाहीये.
हो.
खूप सगळेजण नाही ना, हा.
पण मला माझ्या वयात नाही वाटत की मला खूप फिट व्हायचंय, कारण मी काय आता काय कॉलेजचे रोल नाही, माझं वय नाहीये, पण असं वाटतं स्क्रीनवर जरा फिट वाटला पाहिजे.
<laughs> नाही, पण आधीपासून तू खूप लक्ष दिलंयस फिटनेसकडे किंवा हो
खूप दोन्ही मुली झाल्यावरही म्हणजे मी फिट राहिले, त्यानंतरही मी पस्तीस चाळीशीपर्यंत हिरोईनच होते, म्हणजे त्यामुळे फिट राहणं गरजेचं होतं.
हो
पण मी माझ्या ॲक्सिडेंटमध्ये वाढले, म्हणजे दोन्ही मुली झाल्यावर मी लगेच एक सव्वा महिन्याने जिम सुरू केली, सगळं केलं, परत झाले, कारण सिनेमे तेवढेच माझे निर्माते थांबले होते, वर्षाला दहा बारा सिनेमे करतच होते, त्यामुळे त्यावेळी ते शक्य होतं.
हम्म. बापरे. <chuckles>
बाळं घेऊन जायचे सगळं, लहान मुली माझ्या बरोबर असायच्या तीन वर्षापर्यंत, शाळेत जाईपर्यंत, त्यामुळे ते सगळं सांभाळलं.
हां हां. क्या बात. पण मी तर आत्ता इंडस्ट्रीमध्ये आल्यापासून तुझ्याशी गप्पा मारायला सुरुवात केली आहे. आत्ता मीडिया तितका मोठा झाला त्याच्यामुळे कलाकारांबद्दल कळतं, पण ताई मला या निमित्तानं जाणून घ्यायला आवडेल, जेव्हा अभिनय क्षेत्रात तू नव्हतीस तेव्हा तुझं आयुष्य कसं होतं, बालपण कसं होतं?
हो. खूप एका मध्यमवर्गीय कुटुंबात ना, मी सांगते की माझी आई इथे बी एम सी कॉलनी आहे आमची, बैठी घरं आहेत गोरेगावला, आणि म्हणजे ट्रेनचे डबे असतात तशी आमची घरं आहेत ती, अजूनही आता ती रिडेव्हलपला जाईल, पण त्या घरांमध्ये आम्ही राहिलो, त्यामुळे आमचं खेळणं सगळं रस्त्यावर.
हां हां
आम्ही ते लहानपण खूप एन्जॉय केलं आहे, म्हणजे अगदी बॅडमिंटन म्हणा, लगोरी म्हणा, सगळं डब्बा एक्सप्रेस, सगळं असे गेम्स खूप खेळलो आहे, लपालपी, कॉलनीभर फिरायचं, आमची कॉलनी खूप मोठी आहे अगदी गोरेगावला, तर ते लहानपण ना खूप एन्जॉय केलं आहे.
हां हां.
पण माझे वडील ना दर्शन खूप लवकर गेले, म्हणजे मी चौदा वर्षाची असताना वडील गेले, त्यामुळे माझ्या आईने आम्हाला चारही भावंडांना, मी एक शेंडेफळ घरातली, दोन भाऊ दोन बहिणी, पण आईने त्या, मी सगळ्यात लहान, पण चारही भावंडांना असं वाढलंय वाढवलंय, खूप कष्ट पाहिलेत आईचे.
तू सगळ्यात लहान.
तर मला नेहमी त्या आईचं असं काही आठवलं तरी खपली निघते माझी, की माझ्या आईने किती कष्ट केलेत. आणि त्याची जाणीव सतत होती की ती शिक्षिका असून त्यावेळी पगारही नव्हते. नंतर ती रिटायर होईपर्यंत तिचा पगार वीस बावीस हजार होता, पण त्यावेळी तीनशे ते पाचशे रुपये पगार होते.
हो हो.
त्यात ती भागवायची. दुपारी आली की मग साड्या विकायला जायची बिचारी, की एक्स्ट्रा त्यात मला वीस तीस रुपये मिळतात. म्हणजे मी हे सगळं पाहिलंय वातावरण. तिने कोंबड्याही पाळल्या की मी घरगुती घरी बसून अंडी तरी विकू शकते, असं तिने खूप कष्ट केलेत. त्या आईचे कष्ट मी विसरू शकत नाही. आणि त्यामुळे पाय सदैव जमिनीवर राहिले की कधीही डोक्यात हवाच गेली नाही कुठल्या गोष्टीची. तेच दिवस आठवायचे, अरे आपण कुठनं आलोय, काय आलोय. आणि ते झालं. फक्त खाऊन पिऊन सुखी होतो आणि आईचे संस्कार होते, ज्यामुळे आता मागे वळून बघताना कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप होत नाही की मी कधी चुकीच्या ट्रॅकवर गेले. कारण तिचा धाक होता, तिचं वळण होतं, त्याचा उपयोग कायम झाला.
अगदीच.